आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. महाराष्ट्रामधील बदलापूर येथील चार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार या निषेधार्थ आज मिरज तालुक्यामधील मालगाव गावामध्ये शिवसेना मिरज तालुका प्रमुख संजय काटे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक मालगाव येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मालगावमधील ग्रामस्थ, शिवसैनिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. लवकरात लवकर आरोपीला फासावर लटकवले पाहिजे अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा कुठल्याही काळात रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले जाईल असा इशारा संजय काटे यांनी दिला आहे. यावेळी शिवसेनेचे ज्योतिराम कदम, दिलीप तांबट, शिवराय तांबट, अनिल तांबट, संदीप तांबट, धनाजी गायकवाड, गणेश नाईक, राजू नदाफ, राहुल बने, कार्तिक कुंभार, अभिजित बन्ने, सुदर्शन बने, रमेश आवटी, अल्ताफ मुजावर, यासीन शेख, हजर मुलांनी, राजेंद्र कदम, राजेश पवार, प्रसाद चव्हाण, महेश कदम व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जी घटना घडलेली आहे, चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला आणि तिचा बलात्कार झाला, त्या मुलीचा बलात्कार करण्यात आला, याच्या निषेधात म्हणून आज मिरज तालुक्यामधील मालगाव गावामध्ये सर्व ग्रामस्थ सर्व सर्वांच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने त्यांचा सर्वात प्रथम आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर निषेध व्यक्त करतो या घटनेचा. आणि पुन्हा अशी घटना कुठेही होऊ नये याच्यावर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, जास्तीत जास्त कठोर कारवाई या आरोपीवर झाली पाहिजे. त्याला लवकरात लवकर फासावर फासावर चढवलं पाहिजे आणि परत येणाऱ्या काळामध्ये अशी कुठेही घटना घडू नये यासाठी कायद्यामध्ये बदल करून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं यंत्रणा राबवली पाहिजे. म्हणून या संघटनेचा संघटनेच्या वतीनं हा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व सर्व गावामध्ये अशा या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. त्याच पद्धतीनं मालगावमध्ये देखील या घटनेचा नाही आम्ही सर्वांनी मिळून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि या आरोपीला जोही आरोपी असेल आणि त्याच्या पाठीमागे जे पण असतील, ज्याचं त्यांना वर्धात असेल, त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. एवढीच आमची ग्रामस्थांच्या वतीनं व सर्व सर्व पक्षांच्या वतीनं ही मागणी राहील व याच्यावर राज्य सरकारने देखील लवकरात लवकर विचार करून तात्काळ कायदा काळ आणून त्यांना कोर्टामध्ये दाखल करून त्यांच्यावर कोणत्याही परिस्थितीत तात्काळ न लावता, आता याच्या आधी किती गुन्हे झालेले आहेत, परंतु आरोपीला लवकरात लवकर फाशी होत नाही, त्या आरोपीला लवकर फाशी व्हावी एवढीच आमची मागणी असणार आहे. हे आंदोलन शांततेत आहे, कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडवणार नाही आहे. कायद्याच्या चौकटीत बसून आपण हा मूक मोर्चा म्हणून काढलेला आहे आणि आंदोलन केलेलं आहे. याची दखल शासनाने घ्यावी आणि जोपर्यंत शांत मोर्चा चालू आहे तोपर्यंत याची दखल घ्यावी, अन्यथा पुढच्या काळामध्ये आपण त्याच पद्धतीनं रस्त्यावर उतरू एवढंच आम्ही इथं सांगू इच्छितो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.